वाणीं पूर्णनिशाकरोज्ज्वलमुखीं कर्पूरकुन्दप्रभां चन्द्रार्धाकितमस्तकां निजकरैः संबिभ्रतीमादरात्। मुद्रामक्षगुणं सुधाढ्यकलशं विद्यां च हस्ताम्बुजैः बिभ्राणां विशदप्रभां त्रिनयनां वाग्देवतामाश्रये। जिचे मुखमंडल पूर्ण चंद्राप्रमाणे उज्ज्वल आहे, जिची प्रभा कापूर किंवा कुंदाच्या फुलाप्रमाणे शुभ्र आहे, जिच्या मस्तकावर अर्धचंद्र आहे, जिने आपल्या कमलासारख्या हातात मुद्रा, कमलाक्षसूत्र, अमृताने भरलेला कलश आणि विद्या सांगणारे सर्व ग्रंथ धारण केले आहेत, जिची प्रभा अतिशय स्वच्छ अशी सर्व ठिकाणी फाकलेली आहे, जिला तीन डोळे आहेत, अशा वाणीचा अर्थात वाक्देवतेचा म्हणजेच श्री सरस्वतीचा मी आश्रय घेते।